निष्क्रिय महापालिकेचा, भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचा, पळकुटे नगरसेवकांचा, पळकुटे नगरसेवकांचा.
निराळे वस्ती ते अरविंद धाम रस्त्यावर शिवसेनेचे आंदोलन. रस्ता बंद असल्याने महापालिकेच्या विरोधात करण्यात येणार आंदोलन. रस्त्यावर झाड लावून आणि मनपा अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे प्रताप चव्हाण आणि महेश धाराशिवकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन.
पक्षाच्या वतीनं निराळे वस्ती अरविंद धामला जाणारा रस्ता गेले सहा महिने झाला सगळे ख खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे अनेक लोकांचे प्राण गेलेले आहेत, अनेक लोकांचे हातपाय मोडलेले आहेत. पण आज शिवसेनेच्या वतीनं माझे सहकारी शहर प्रमुख महेश धाराशिवकर, गोविंद कांबळे, बाळासाहेब गायकवाड, सर्व ह्या भागातील पदाधिकारी, महिला आघाडीच्या वतीनं आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं आहे आणि इथं खड्ड्यामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे आणि आयुक्त उपायुक्तांना दुधाचा अभिषेक घातलेला आहे. दुधाचा अभिषेक ह्यासाठी घातलेला आहे, तुम्हाला आम्ही इशारा देतोय, भविष्यामध्ये हा रस्ता नाही केला तर तुम्हाला चप्पलचा प्रसाद देण्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने ठरवलेला आहे. कलेक्टरला बी निवेदन दिलेलं आहे, महापालिका दिलेलं आहे. या भागामध्ये दोन उपायुक्त राहतात, मॉर्निंग वॉकला जातात, परंतु त्यांनी डोळे झाक करून या भागामध्ये काम करत नाही. जे भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या पाठीशी राहण्याचं काम या महापालिका करते आहे. त्यामुळे आम्ही या पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध करतो.